कांदा, मुळा, गाजर यासारखे हलके बी पेरणीचे हे यंत्र आपण पाहत आहोत. तसेच हे जे यंत्र आहे या यंत्रामध्ये आपण मका, बाजरी, ज्वारी, कापूस, सोयाबीन ही बी पेरू शकतो. जय शिवराय मंडळींनो, तर आज आपण आलेलो आहोत बारामती येथील कृषी प्रदर्शन पाहायला. तर या प्रदर्शनाचे वैशिष्ट्य म्हणजे भारतातील सर्वात मोठे कृषी आणि पशु प्रदर्शन, तसेच प्रात्यक्षिकयुक्त संपूर्ण माहिती या प्रदर्शनामध्ये शेतकऱ्यांना पाहायला भेटते. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. प्रदर्शनाच्या सुरुवातीलाच आपल्याला रंगीबेरंगी विविध जातीच्या फुलांची शेती या ठिकाणी केलेली पाहायला भेटते. अतिशय सुंदर असा नजराणा आपल्याला प्रदर्शनाच्या सुरुवातीलाच पाहायला भेटतो. तर मित्रांनो, या ठिकाणावरून आता आपण जाणार आहोत डायरेक्ट शेतीतील मशागतीसाठी लागणारे अवजारे कोणत्या पद्धतीचे आहेत त्याविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. जमिनीत अकरा इंच खोल मशागत करणारं हे पॉवर हॅरो यंत्र, या यंत्राविषयी माहिती आता आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
सहा इंचाच्या खाली हा पूर्ण हार्ड पॅन तयार झालेला असतो. काही काही काळानंतर ना आपल्याला मुळं जास्त खोल जात नाहीत, मग त्याच्यातनं पिकाची आपली उगवण कमी होते. जेव्हा आपण पॉवर हॅरो मारतोय तर अकरा इंच खोल काम होणार आहे. अकरा इंचापर्यंत पूर्ण माती एक मिक्सचर होणार आहे. त्याच्यातून काय होणार की तुमची उगवण क्षमता वाढणार आहे, जमिनीतलं पाणी मुरायचं प्रमाण वाढणार आहे, प्लस जमिनीमध्ये ऑक्सिजनची लेवल वाढते. जेव्हा तुम्ही नवीन काही पेरताय तर त्याला ऑक्सिजनची गरज पडते. ऑक्सिजनची लेवल वाढल्यामुळे तुमचं उगवण वाढणार आहे, शेतकऱ्याचं उत्पादन वाढणार आहे.
साधारण ते मशीनची मार्केट प्राइस किती आहे?
सात आपला हा पाच फूट पॉवर हॅरो आहे. आपण दोन लाख सत्तर हजार रुपयाला आज हा मार्केटमध्ये विकतोय. इथं आपण किसान एक्झिबिशनमध्ये याला ऑफर पण ठेवलेली आहे. पाच हजार रुपये बुकिंग जर अमाऊंट दिलं तर आपण पाच हजार रुपये एम आर पीमधून कमी पण करतोय.
हा जर कोणाला घ्यायचा असेल तर क- कोणत्या नंबरवर संपर्क करा, कुठे संपर्क करा?
एक मिनिट, आता त्याला टोल फ्री नंबर सांगावा लागेल.
हे आहे एक अत्याधुनिक पेरणी यंत्र. या पेरणी यंत्रामधून बाजरी, ज्वारी, मका, सोयाबीन, कापूस इत्यादी बी पेरले जाऊ शकतात. याच विषयी माहिती आपण आपल्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत.
हे पेरणी यंत्र आहे. हे vacuum precision S P planter म्हणतात त्याला.
हां
ठीक आहे. हे vacuum precision S P planter, याला तुम्ही अ, मेज, मक्का, जवार, बाजरा, कॉटन, सोयाबीन हे तुम्ही पेरू शकता. आणि तुम्हाला हे हां हां याच्या ह्याच्यात तुम्हाला अ, बी टाकायचं आहे
याच्यामध्ये स्टोअर करायचं का? याच्यामध्ये स्टोअर करायचं.
हां हां
आणि ह्याच्यात खत आणि तुम्ही हे क- क- तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही ॲडजस्ट करू शकता.
प्रपोर्शनल आपण ठरवू शकतो ना, बी एवढं जातं, खत एवढं गेलं पाहिजे.
हो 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 म्हणजे हां, ते तुम्ही अ, तुमच्या हिशोबाने अरेंजमेंट करू
काय अरेंजमेंट केले का तिथं?
ते कुठं
शकता.
ओके, हां
करायचं आपण?
ते इथं गिअर गिअर सेटिंग वगैरे दिलेलं आहे.
ओके, हां
तुम्हाला किती डिस्टन्सला, किती अंतरावर, म्हणजे आपण इथं अंतरावर पण ठेवलेलं आहे, आठ इंच, सहा इंच, तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही हे करू शकता अरेंजमेंट.
हां हां ओके, आठ इंच, हां
आणि हे तुम्हाला एक हेक्टरमध्ये तुम्हाला किती अ, हे पाहिजे अ, खत, ते तुम्ही इथं सगळं सेटिंग करू शकता.
ओके
फक्त एक नॉब फिरायचं तुम्ही,
हां.
ओके ओके.
हां, दोन तीन हे इथं नंबर दिलेला आहे, zero zero one one point five.
अच्छा, त्या हिशोबाने करायचं आपण.
या ठिकाणी आपल्याला अजून एक पेरणी यंत्र पाहायला भेटतं. तर या पेरणी यंत्रामधून गाजर, मुळी आणि कांदा या प्रकारचे सर्व बी पेरले जातात. तर त्याविषयी देखील माहिती आपण आता आपल्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत.
एक मिनट सर, ये क्या चीज़ का मशीन है ये?
ये ओनियन सीड लगाने की मशीन है.
हाँ हाँ
ओनियन, मूली, गाजर जो हल्के वर्सेटाइल सीड होते हैं, जो जल्दी टूट सकते हैं, जिनको हैंडलिंग बहुत केयरिंग से करना होता है, ये वैक्यूम प्रिसीजन प्लांटर सीड लगाने की मशीन है.
हाँ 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 हाँ
ये पांच रो में चलती है. इसके पीछे जो पैरेललोग्राम दिया हुआ है, ये ऑटोमेटिक फील्ड पे एडजस्ट होता रहता है, जिससे एक एक सीड जो है, एक बार में एक सीड एक जगह पे एक ही सीड गिरेगा.
हाँ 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 हम्म
ये सीड से सीड की दूरी, लाइन से लाइन की दूरी और सीड की गहराई कितनी लेनी है, वो सब इसमें एडजस्टेबल है.
हम्म हम्म
सब आप ऑटोमेटिक एडजस्ट कर सकते हो. इसको जो ट्रैक्टर चाहिए होता है वो पचास एच पी से ऊपर का ट्रैक्टर चाहिए.
हाँ
पचास एच पी के ऊपर के ट्रैक्टर पे ही अच्छा चलता है. रिकमेंडेड पचास एच पी के ऊपर है, पैंतालीस पे भी आप चला सकते हैं इसको. ये एक घंटे में अगर कांदे की बात करें तो एक घंटे में करीबन ये तीन से साढ़े तीन एकड़ का काम ये कर लेती है मशीन.
कर लेता है.
इसको जो बिग कॉन्ट्रेक्चुअल फार्मर्स है वो यूज़ कर सकते हैं, या जो रेंटेड पे मशीनें चलाते हैं वो यूज़ कर सकते हैं, उनके लिए फ़ायदेमंद मशीन.
हाँ तो क्या कॉस्ट आती है सर इसकी?
इसकी आज की एग्जीबिशन प्राइस बारह लाख रखी है कंपनी ने, वैसे इसकी कीमत साढ़े बारह लाख रुपए है.
हाँ, साढ़े बारह लाख रुपए.
जी,
तो फिर अगर किसी किसान को आपसे संपर्क करना है ये मशीन लेने के लिए तो कैसे कर सकते हैं? आपके पास आ सकते हैं?
हमारे पास हमारी जो फैक्ट्री है आपके पुणे से नगर रोड पे रांजनगांव पड़ता है.
हाँ
रांजनगांव में कंपनी का फैक्ट्री है.
हाँ हाँ हाँ,
कंपनी इटली की है, ये मशीन इटली से हम इंपोर्ट करते हैं, लेकिन इसके सारे स्पेयर पार्ट वगैरह सब यहीं पे आपको उपलब्ध है रांजन.
रांजनगांव में मिलेंगे. ठीक है, धन्यवाद सर.
Thank you.
आत्ता आपण पाहणार आहोत शेतीसाठी वेगवेगळ्या कामांसाठी लागणारे विविध प्रकारची यंत्र ही देखील आपल्याला या ठिकाणी भरपूर प्रमाणात पाहायला भेटतात. तर मंडळींनो, या व्हिडिओमध्ये आपण शेतीसाठी लागणाऱ्या अवजारांविषयी माहिती घेतलेली आहे. पण या प्रदर्शनामध्ये आपण एक घोड्यांचा शो देखील पाहिला आहे आणि पशुधनाचं पण माहिती आपण घेतली आहे. तो व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती या अगोदर टाकलेला आहे, तर तो व्हिडिओ पण आपण एक वेळ अवश्य पहा. तर मित्रांनो, लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.